नमस्कार, आपलं स्वागत आहे पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत काश्मीरच्या निसर्गसंपन्न भूमीत पा उगम पावलेल्या व अत्यंत देखण्या आणि ऐतिहासिक झाडाविषयी, झाडांचा राजा चिनार. चिनार हे झाड खास करून काश्मीरमधील डल लेक, काश्मीर बाग, निशांत बाग आणि काश्मीरच्या अनेक ठिकाणी आढळते. इतिहास सांगतो की मुघल सम्राट जहांगीरने काश्मीरात काश्मीरच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी चिनार झाडाचं मोठ्या प्रमाणात रोपण केलं होतं व याला या झाडाला राजाश्रय दिला. चिनार हे झाड केवळ झाड नाही, तर काश्मीरच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ओळख आहे व प्रतीक आहे. चिनार हे झाड दोनशे ते अडीचशे वर्षापर्यंत जगते व शंभर फुटापर्यंत वाढते. चिनार झाडांची पाने शरद ऋतूमध्ये लाल, केसरी, पिवळ्या रंगात फुलतात आणि ही फुललेली पानं रात्रीच्या चांदण्यामध्ये किंवा चांदण रात्रीमध्ये जाळासारखी चमकतात, म्हणून याला फायर ट्री देखील संबोधलं जातं. तुम्ही जर डल लेकवर फिरायला गेला आणि या डल लेकच्या पाण्यामध्ये या झाडाचं प्रतिबिंब जर बघितलं तर हे फार एक नयनरम्य दृश्य असतं आणि हे बघण्यासाठी काश्मीरमध्ये पर्यटक खास करून येतात. आणि आपल्याला ही माहिती आवडली असेल तर या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, सम सबस्क्राईब करावं ही विनंती. धन्यवाद.